बँक घोटाळ्याप्रकरणी Ajit Pawar आंना क्लीन चिट मिळाली. तसं असलं तरी आता मात्र दादांच्या अडचणी वाढू शकतात, कारण शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी मुंबई सत्र न्यायालयामध्ये 4 याचिका दाखल करण्यात आल्या. त्यामुळे दादा पुन्हा एकदा चक्रव्यूहात अडकलेले आहेत.
Ajit Pawar आंच्या अडचणीत वाढ, दादांच्या क्लीन चिटला विरोध, विधानसभेच्या तोंडावर चक्रव्यूहात दादा. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर असतानाच आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंच्या अडचणीत वाढ झाली आहे. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी EOWनं दिलेल्या क्लीन चिटला विरोध करण्यात आलाय. यामुळे Ajit Pawar आंच्या चिंतेत वाढ झाली आहे. शिखर बँक घोटाळा प्रकरणात Ajit Pawar आंना क्लीन चिट देण्यात आली होती. मात्र यालाच विरोध करत 4 नवीन याचिका मुंबई सत्र न्यायालयात दाखल करण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Ajit Pawar आंनी महायुतीसोबत घरोबा केला. मात्र आता विधानसभा येईपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. आता Ajit Pawar महायुतीला नकोसे झालेत का इथपर्यंत चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अडचणी वाढल्या आहेत. शिखर बँक घोटाळा प्रकरणात Ajit Pawar आंना क्लीन चिट देण्यात आली होती. आता त्याला नव्यानं आव्हान देण्यात आलंय. सहकार क्षेत्रातील 7 कारखान्यांकडून मुंबई सत्र न्यायालयात निषेध याचिका सादर करण्यात आली. या याचिकेवर 25 जुलैला सुनावणी होणार आहे. त्यामुळे या प्रकरणात आता Ajit Pawar आंची चिंता वाढली आहे. शिखर बँकेच्या 25,000 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी Ajit Pawar अडचणीत आले. खटला बंद करण्यासाठी अखेर आर्थिक गुन्हे शाखेकडून क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला. Ajit Pawar, सुनेत्रा पवारांसह बँकेच्या 80 संचालकांना क्लीन चिटही देण्यात आली. मात्र या क्लीन चिटला ईडीकडून विरोध दर्शवण्यात आला, आक्षेप घेण्यात आला. क्लीन चिटला विरोध करणाऱ्या 4 नव्या याचिका मुंबई सत्र न्यायालयात दाखल करण्यात आल्या आहेत. याचिकांवर 5 ऑक्टोबर रोजी सुनावणी होणार आहे.
कुठल्याही प्रकारे अजितदादांना आपण टार्गेट करावं, त्यांना कितीही क्लीन चिट कोणीही दिल्या तरीसुद्धा त्यांच्या पाठीमागे लागावं, जेणेकरून त्यांची चांगली सुधारलेली जी प्रतिमा आहे किंवा त्यांची असलेली प्रतिमा जी आहे तिला डागाळता कसं येऊ शकतं हे सातत्याने प्रयत्न विरोधकांकडून केले जातात.
Ajit Pawar आंच्या महायुतीतील प्रवेशानं आधीच खदखद सुरू असताना आता Ajit Pawar आंच्या अडचणीत वाढ होताना पाहायला मिळते. ऐन विधानसभेच्या तोंडावर Ajit Pawar आंभोवती रचलेलं हे चक्रव्यूह दादा भेदणार की चक्रव्यूहात अडकणार हेच पाहायचं. Bureau report, Saam TV.